आज आपण बनवणार आहोत सोप्या पद्धतीने अगदी तोंडात विरघळेल अशी आणि अगदी मौसूद आणि खूपच चविष्ट आणि एक महागडी अशी आपली ही स्वीट डिश काजू कतली. तर आता काजू कतली बनवायचं म्हटलं की थोडंसं आपल्याला एक घाबरायला होतं की खरंच बाबा परफेक्ट ही रेसिपी आपली तयार होईल की नाही. पण मोजमाप अगदी व्यवस्थित असेल ना तर ही आपली रेसिपी अगदी परफेक्ट तयार होणार आहे. अगदी व्यवस्थितपणे आपली ही रेसिपी आपण तयार करणार आहोत. तर पाहूयात आपण ही काजू कतली कशी बनवायची आहे. अगदी बाहेरून आणल्यासारखी आपली ही परफेक्ट अशी रेसिपी तयार होणार आहे. तर पहिल्या प्रथम आपल्याला दोन वाटी काजू हवे आहेत आणि ते काजू टरफल विरहित म्हणजे टरफल नसलेले आपल्याला घ्यायचे आहेत. तर आता मी मार्केटमधून काजूला टरफल होती तर ते काजू ॲक्च्युली माझ्या मिस्टरांनी आणले होते, तर त्याची ही रेसिपी आपण बनवत आहोत. तर पहिल्यांदा आपण ही टरफलं आहेत ती काढून घेऊयात व्यवस्थितपणे आणि पटपट आपल्याला ही टरफलं अशी काढून घ्यायची आहेत. तर पांढरे शुभ्र काजू आपल्याला या रेसिपीसाठी हवे आहेत. तर तुम्ही तुकडा काजू जरी घेतलात ना या रेसिपीसाठी तरीही चालेल. अगदी कमी साहित्यामध्ये आणि सोप्या पद्धतीने आपण ही रेसिपी तयार करणार आहोत. तर आता पाहू शकतो आपण टरफलं तर काढून घेतलेले आहेत आणि आपल्याला हे पांढरे शुभ्र असे काजू आपण घेतलेले आहेत काढून. दोन वाटी परफेक्ट आहे. तर दोन वाटी एक मेजरमेंट आपल्याला लक्षात ठेवायचं आहे आणि अजिबात मेजरमेंटमध्ये गोंधळ करायचा नाही आहे, म्हणजे तुमची रेसिपी ही परफेक्ट अशी तयार होईल. तर आता दोन वाटी काजू आपण बारीक करून घ्यायचा आहे. तर मी तर म्हणेन की अगदी पावडर करून घ्या, म्हणजे अगदी बारीक करून घ्या. मोटसर थोडीशी असेल तरीही चालेल, पण जेवढी बारीक कराल तेवढी अतिउत्तम. पण अतिशयही एकदमच बारीक करू नका, जेणेकरून त्याच्यातलं तेल बाहेर येईल. तर आता पाहू शकता आपण शेंगदाण्याचा कूट थोडासा मोटसर करतो, पण आपल्याला ही रेसिपी जी आहे ती अगदी मऊ अशी हवी असेल ना तर हा आपल्याला जो काजूचा पावडर आहे ती बारीक करून घ्यायची आहे. आता पाहू शकता दोन वाटी काजूसाठी आपण पावणा वाटी साखर घालायची आहे. जास्त साखर तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर मात्र एक वाटी तुम्ही ही साखर घातली तरीही चालेल. आणि समजा तुम्हाला जर कमी गोड आवडतं तर मात्र तुम्ही पावणा वाटी साखर घ्यायची आहे. आता आपले काजू आहेत ते छान असे आपण ग्राइंड करून घेतलेले आहेत, मस्त असे मिक्सरला लावून घेतलेले आहेत. आणि आता आपण वेलची पावडर ऍड करत आहोत. तर वेलची पावडर मी थोडीशी जास्त टाकलेली आहे, कारण जास्त टाकू नका, कारण यामध्ये मी साखर थोडी ऍड केलेली आहे, त्यामुळे थोडीशी तुम्हाला जास्त वाटत आहे, पण अगदी अर्धा चमचा किंवा पाव चमचा तुम्ही यामध्ये वेलची पावडर ऍड करू शकता. तर आता आपण कढई घेतलेली आहे, कढई चांगली गरम करून घ्यायची आहे आणि मग कढई गरम झाल्यानंतर आपल्याला साखर ऍड करायची आहे. आता साखर सुद्धा आपण ऍड केलेली आहे आणि साखर ऍड केल्यानंतर लगेचच आपल्याला एक वाटी पाणी ऍड करायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता जी वाटी आपण एकच वाटी मेजरमेंटला घ्यायची आहे त्याच्यामध्ये दोन वाटी काजू आणि आपल्याला घ्यायचं आहे एक वाटी साखर किंवा पावणा वाटी साखर घेतली तरी अतिउत्तम आणि एक वाटी आहे ते पाणी ऍड करायचं आहे. आता हे पाणी फक्त आपल्याला साखर या पाण्यामध्ये विरघळायला हवी इतपत आपल्याला उकळून घ्यायचं आहे. आटवायचं नाहीये किंवा याचा पाक वगैरे अजिबात बनवायचा नाही आहे. तर आता पाहू शकता आपलं मस्त असं हे पाणी तयार झालेलं आहे आणि मग आपण ऍड करूयात यामध्ये जी आपण काजूची पावडर बनवलेली आहे ती आणि त्याच्यासोबत थोडीशी आपण वेलची पावडर ऍड केलेली आहे. आता पाहू शकता आपली मस्त अशी ही रेसिपी तयार होणार आहे, पण त्याआधी आपल्याला खूप अशी मेहनत घ्यावी लागणार आहे आणि छान असं हे जे आपलं काजूचं मिश्रण यामध्ये ऍड केलेलं आहे तर हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं हलवून चांगलं शिजवून घ्यायचं आहे आणि अतिसुद्धा शिजवायचं नाहीये किंवा कमी सुद्धा शिजवायचं नाहीये. तर पाहू शकता आपण व्यवस्थित असं हे पाणी याच्यामध्ये जाऊ दे आणि छान अशी शिजून येऊ दे ही काजू कतली आहे ती. आणि आत्ता आपण ऍड करत आहोत तूप. तर तूप आपल्याला एक ते दोन चमचा ऍड करायचा आहे. तर पाहू शकता तूप आपण ऍड करायचं आहे आणि मग पटापट पटापट असे हे आपल्याला हलवत राहायचं आहे. आता चांगलं आपल्याला हे व्यवस्थितपणे आपल्याला काजूची जी पेस्ट आहे ती व्यवस्थितपणे अशी शिजवून घ्यायची आहे आणि सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपली कढईच्या तळाला आपलं काजू जे आहे ते करपणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. म्हणून आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, कारण पटकन जे काजू आहे ती करपण्याची शक्यता असते. आणि गॅस आहे तो मात्र आपल्याला करायचा आहे अगदी स्लो. यावेळी स्लो टू मीडियम असं आपल्याला गॅस जो आहे तो ठेवायचा आहे. तर आता पाहू शकता आपण व्यवस्थितपणे हे हलवून घेऊया. तर आता मध्ये मध्ये मी चेक करत आहे की हे कसं असं म्हणजे अगदी घट्ट होत आहे की नाही. तर आता पाहू शकता हाताला अगदी चिटकत असेल, अगदीच मऊ असेल तर मात्र आपल्याला गॅस बंद करायचा नाहीये. तर थोडा वेळ आपण एका वाटीत हे मिश्रणातील थोडंसं बाजूला काढून ठेवायचं आहे वाटीमध्ये आणि मग अशी गोळी तयार झाली थंड झाल्यानंतर की मग आपली परफेक्ट अशी काजू कतली बनवण्यासाठी हे काजूची पेस्ट तयार आहे असं समजायचं आहे. तर आता पाहू शकता आपण कढईमध्ये व्यवस्थित असं हे हलवून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला थोडा वेळ गॅस बंद करून कढई ठेवायची आहे थंड करत. आता अति थंडही होण्याची वाट पाहायची नाहीये, नाहीतर मग एक काजू कतलीवरती जो शाईन असते, जी गुळगुळीतपणा असतो ना, तो तुम्हाला दिसणार नाही जर तुम्ही जास्त वेळ. आणि ऍक्च्युली मी थोडंसं जास्त वेळच थंड करून घेतलं त्यामुळे थोडंसं कडक झालेलं आहे हे मिश्रण जे आहे ते.
तर आता घेतलेला आहे आपण बटर पेपर. तर बटर पेपरवरती हे मिश्रण जे आहे काजूचं तर ती सर्व आपण या पद्धतीने असं ठेवून देऊयात. आणि आपल्याला आता मस्त असं हे बटर पेपरवरती लाटून घ्यायचं आहे आणि आपल्याला मस्त असे काजू कतलीचे काप काढून घ्यायचे आहे. तर पाहू शकता आपण बटर यासाठी घेतलेलं आहे कारण हे मग चिटकणार नाही, यासाठी बटर पेपर ॲक्च्युली घेतलेला आहे, बटर नाही बटर पेपर घेतलेला आहे. तर पाहू शकता आपली ही रेसिपी छान अशी तयार होते, अगदी सोपी आहे, अगदी सहज कोणीही बनवू शकेल. तर पाहू शकता आपण बटर पेपरवरती ही व्यवस्थित अशी आपण दाबून घेऊयात. आता तुम्ही बटर पेपरऐवजी खाली थोडंसं तूप लावलं आणि त्याच्यावरती जरी ही काजू कतली अशी लाटण्याने लाटून घेतली तरी ही छान होईल, पण दोन्ही साईडने अगदी छान अशी प्लेन होण्यासाठी आपल्याला बटर पेपर यूज करावा लागत आहे. तर आता पाहू शकता आपण व्यवस्थित असं हे लाटून घेऊयात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पातळ जाड काजू कतली ठेवू शकता, तुम्हाला ज्या पद्धतीने आवडते त्या पद्धतीने तुम्ही ही कट करू शकता, पातळ किंवा जाड. तर पाहू शकता आता लाटून घेतलेलं आहे आणि मग आपण काप करणार आहोत. तर डायमंड शेपमध्ये आपल्याला हे काप करून घ्यायचे आहे. तर पाहू शकता या पद्धतीने अगदी गुणुले करायचे आहे, अधिक करायचं नाही. <laughs> तर आता पाहू शकता मस्त असे आपले हे काप तयार झालेले आहेत. आणि आपण हे बाजूचे सर्व जे हाफ कट आहेत किंवा अर्धे अर्धे जी आपली काजू कतली बनलेली आहे ती काढून घेऊयात. आणि आपण व्यवस्थित असं हे जे शेप आहेत तर ते आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. सुंदर असा आकार आलेला आहे, पाहू शकता आपण, दिसायला अतिशय सुंदर अशी ही आपली काजू कतली तयार आहे. हाताने तुम्ही इझिली असे कट करू शकता किंवा तुम्हाला जर असं हाताने जमत नसेल तर मी दुसरी सुद्धा अजून एक पद्धत आपल्याला दाखवणार आहे. तर पाहू शकता थोडा वेळ मी थंड करून घेतलं त्यामुळे काजू कतली अगदी कट केल्याबरोबर छान अशी तयार होऊन आली आहे. पाहू शकता दिसायला किती सुंदर असा हा आपला आकार तयार झालेला आहे आणि अगदी मऊशार अशी आणि तोंडात विरघळणारी आपली ही काजू कतली तयार झालेली आहे. अगदी परफेक्ट असं मार्केट सारखी ही काजू कतली आपली तयार झालेली आहे. आता समजा जर तुम्हाला या पद्धतीने कट करायचे किंवा सेम साईज हवी असेल तर मात्र तुम्ही स्केलचा वापर करू शकता आणि पट्टीच्या सहाय्याने तुम्ही या पद्धतीने मापं घ्यायची आहेत. पहिल्यांदा मापं टाकायची आहेत आपल्याला. तर आता पाहू शकता आपण या पद्धतीने असं एक स्केलच्या सहाय्याने मापं टाकून घेऊयात आणि मग आपण याला एक सुंदर असा आकार देऊया, जेणेकरून सेम असं आकार येईल सर्व काजू कतलीला. आता हे थोडंसं डार्क करून घेऊयात आपण. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही मोठं छोटं साईज ठेवू शकता. तर आता पाहू शकता आपण जी काजू कतली बनवत आहोत ना, तर ॲक्च्युली थोडीशी मोठी साईज ठेवाल ना तर दिसायला सुद्धा ते छान दिसतं. ही थोडीशी ॲक्च्युली मी जेव्हा पट्टीने कट करत आहे तेव्हा थोडीशी छोटी साईज झालेली आहे, पण खायला अगदी अप्रतिम अशी ही काजू कतली आपली तयार होते. जेव्हा मी माझ्या मिस्टरांना खायला दिली त्यावेळी खरोखर ते अगदी मार्केटसारखी बनवली असे म्हणाले, तेव्हा खरंच खूप बरं वाटलं. आपण एखादी रेसिपी बनवतो आणि ती जेव्हा एकदम परफेक्ट, मी पहिल्यांदाच ॲक्च्युली ही काजू कतली बनवत आहे आणि परफेक्ट बनते ना तेव्हा एक वेगळाच आनंद मिळतो. तर पाहू शकता आपली मस्त अशी ही काजू कतली तयार झालेली आहे. आणि तुम्ही जर असं या पद्धतीने सर्व बाजूने थोडंसं असं बटर पेपरवरती जरी टॅप टॅप केलं तरीही चालेल, जेणेकरून आकार अजून सुंदर दिसेल, अजून उठून दिसेल आपली काजू कतली. आता समजा जर घट्ट झालं असेल तुमचं जर सारण जे आहे ते जर घट्ट झालं असेल अगदीच, तर तुम्ही थोडंसं पाणी उकळा आणि ते त्याच्यामध्ये ॲड करून परत थोडंसं शिजवून घ्या, छान होते. आणि समजा जर पातळ झालं असेल तर थोडा वेळ अजून तुम्ही कढईमध्ये ते पाणी पूर्ण घट्ट होईपर्यंत ही मिश्रण जे आहे तोपर्यंत तुम्ही शिजवू शकता. तर आता पाहू शकता आपण स्टोअर करून ठेवू शकता डब्यामध्ये आणि आठ दिवस आरामात ही काजू कतली तुम्ही खाऊ शकता. आणि खूपच छान आणि स्वादिष्ट अशी झालेली आहे. खूपच सोप्या पद्धतीने आपण बनवलेली आहे आणि खूप कमी साहित्यामध्ये सुद्धा आपण ही काजू कतली बनवलेली आहे. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल दाबायलाही अजिबात विसरू नका. जी घंटी आहे ना ती घंटी दाबा, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला पहिल्या प्रथम पाहायला मिळतील. Thank you, मनापासून आभार माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.